तेवीस सप्टेंबर आहे, हो की नाही? तर आजच्या दिवसाचं नेमकं महत्त्व काय आहे हे आपण या ठिकाणी थोडक्यात सांगण्याचा प्रयत्न करते. आजच्या दिवशी जे आहे म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना या ठिकाणी परदेशामध्ये शिकायला गेले होते हे सगळ्यांना माहिती आहे. परंतु परदेशाला शिकायला जात असताना त्यांच्याकडे आर्थिक पाठबळ नव्हतं. होतं का? नव्हतं आर्थिक पाठबळ. आणि मग त्यांना जे पीएचडी घेऊन आले होते, एम ए झालं होतं, पीएचडी झाली होती आणि ती एम ए आणि पीएचडी करण्यासाठी त्यांना आर्थिक साह्य मात्र करण्यासाठी सयाजीराव गायकवाड यांनी ते आर्थिक सहाय्य केलं होतं. आर्थिक सहाय्य करत असताना त्यांनी एक अट सुद्धा ठेवली होती. बाबासाहेबांकडे एक अट ठेवली होती. काय अट ठेवली होती? मी तुम्हाला आर्थिक सहाय्य पुरवतो, परंतु तुम्हाला या ठिकाणी म्हणजे डिग्री घेऊन आल्यावर किंवा शिकून आल्यानंतर तुम्हाला माझ्या या बडोद्याला नोकरी करण्यासाठी, चाकरी करण्यासाठी यावं लागेल, ही अशी अट त्या ठिकाणी टाकली होती. ती अट मात्र बाबासाहेबांनी, भीम बाबांनी या ठिकाणी मान्य केली आणि ते बडो ते डिग्री घेऊन आल्यानंतर म्हणजे M A P H D झाल्यानंतर ते बडोद्याला आले. कारण जे वचन दिलेलं होतं किंवा त्यांनी त्यांनी जो काही शब्द दिला होता तो शब्द पाळण्यासाठी ते आता बडोद्याला नोकरी करण्यासाठी आले होते. बडोद्याला नोकरीला आल्या असताना आपल्याला माहिती आहे त्यावेळची परिस्थिती कशी होती. नोकरी करत असताना त्यांना जी फाईल देण्याचा प्रकार माहित आहे आपल्याला, ह्या सगळ्या ज्या काही गोष्टी आहेत ह्या आपल्याला वृत्तांत माहिती आहे. एवढंच नाही तर त्यांना राहण्यासाठी कुणी खोली सुद्धा देत नव्हतं, कुणी हॉटेलमध्ये सुद्धा ठेवायला राजी नाही, हॉटेलमध्ये सुद्धा राहणं त्यांचं मुश्किल होतं. आणि अशाच परिस्थितीमध्ये ते मात्र एका पारशी आश्रमशाळेमध्ये राहिले होते. पारशी आश्रमशाळेमध्ये राहिले होते आणि पारशी आश्रमशाळेमध्ये राहिले असताना आता मात्र दिवस अकरावा उजडला होता. कितवा उजडला होता? अकरावा दिवस उजाडला आणि अकराव्या दिवशी मात्र त्या ठिकाणी त्या पारशी आश्रमशाळेमध्ये सगळे पारशी लोक एकत्र जमले आणि त्या पारशी आश्रमशाळेमध्ये ज्या ठिकाणी भगव ज्या ठिकाणी बाबासाहेब थांबले होते त्या ठिकाणी त्यांनी सगळे आले आणि तिथे मात्र बाबासाहेबांना राहू दिलं नाही. त्यांचं सगळं काही सामान वगैरे जे काही आहे ते मात्र तिथून काढून देण्यात आलं. अशा परिस्थितीमध्ये बाबासाहेबांनी एवढी डिग्री घेऊन सुद्धा त्यावेळेस या भारतामध्ये एवढं शिक्ष शिक्षण घेतलेलं कुणी सुद्धा नव्हतं, परंतु बाबासाहेबांनी एवढं शिक्षण घेऊन सुद्धा त्यांना मात्र या भारत देशामध्ये जी ही भेदभाव या ठिकाणी दिसून आला आणि हा भेदभाव पाहून त्यांचं जे अंतःकरण आहे हे खूप खूप असं दुखावल्या गेलं. आणि मग त्यांनी